चंद्रपूर जिल्हा पोलीस दलात अचानक मोठे फेरबदल करीत जिल्हा पोलीस अधीक्षकांनी बल्लारपूर, चंद्रपूर शहर, सिंदेवाही, कोरपना, जिवती, भद्रावती येथील ठाणेदारांसह 11 पोलीस निरीक्षक, 18 सहाय्यक पोलीस निरीक्षक तर 25 पोलीस उपनिरीक्षकांच्या बदल्यांचे आदेश काढल्याने जिल्हा पोलीस दलात कही खुशी कही गमचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस दलात झालेल्या या बदली सत्राने काही जणांवर अन्याय झाल्याची भावना आहे, तर काहींना ऐच्छिक स्थळ मिळाल्याने आनंदी आहेत. कही खुशी कही गम अशा स्वरूपात जिल्हा पोलीस दलात झालेल्या बदल्यांबाबत चर्चा सुरू आहे. प्रशासकीय कारणास्तव बदली झालेल्या पोलीस निरीक्षकांमध्ये विजय राठोड, दारासिंग राजपूत, सुनील गाडे, कांचन पांडे, लता वाडिवे, प्रभावती एकुरके, दिनेश लबडे, योगेश पारधी, निशिकांत रामटेके, श्याम गव्हाणे, विपिन इंगळे यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे चंद्रपूरसारख्या जिल्ह्यात केवळ 3 पोलीस ठाण्याची धुरा सांभाळणाऱ्या महिला अधिकाऱ्यांकडून अल्पावधीतच ठाणेदार पदाची कमान काढून घेतल्याने जिल्हा पोलीस दलात आश्चर्य व्यक्त केल्या जात आहे. नव्या बदल्यांमध्ये जिल्ह्यात एकाही ठिकाणी महिला ठाणेदार देण्यात आले नाही, हे विशेष.